आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. महाराष्ट्राचा विकास जेव्हा मंदावला होता तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी आयटी फार्मा क्षेत्रामध्ये गुंतवणूक करून दहा लाखांपेक्षा रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत.
महाराष्ट्राचा विकास जेव्हा मंदावला होता, जेव्हा युवकांसाठी रोजगार आणि शहरी विकासाची कामं खूपच संथ गतीने सुरू होती, जेव्हा शहरांच्या आर्थिक विकासाला एका नव्या प्रेरणेची गरज होती, तेव्हा आपल्या आर्थिक दूरदृष्टीने विदेशी गुंतवणूक घेऊन आले आपले दूरदर्शी देवाभाऊ.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.